घर मोडलं, शेत गेलं आणि आता दिवाळीतही फक्त अंधार उरलाय. लोकांनी दिलेलं खातोय, पण कसली दिवाळी करायची हा प्रश्न फक्त एका कुटुंबाचा नाही, तर संपूर्ण मराठवाड्याचा आहे. धाराशिवच्या लाखी गावात जे घडलं ते फक्त आपत्ती नव्हतं, ती एक जखम होती जी अजून भरलेली नाही. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण त्या लाखो लोकांची कहाणी सांगणार आहोत ज्यांनी यावर्षी फटाक्यांचा आवाज ऐकला नाही, पण विजेच्या गर्जना मात्र रोज ऐकल्या. सप्टेंबरचा महिना, मराठवाड्यातील पिकं तयार होती, शेतकरी आनंदात होता. यंदा पीक चांगलं आले असं म्हणत शेतकरी आपल्या मुलाला शेतात नेत होता. धाराशिव जिल्ह्याच्या परंडा तालुक्यातील लाखी, गुम, उमरगा, कळंबा या भागात पाऊस सुरुवातीला आशीर्वादासारखा आला, पण नंतर श्राप ठरला. एका रात्रीत सगळं बदललं. रात्रीचे दोन वाजलेले होते, लोक झोपलेले होते आणि अचानक पाण्याचा आवाज वाढला. कोणालाही वाटलं नाही की रात्र आयुष्यातील सर्वात भयानक ठरेल. गावात ओरड सुरू झाली, पाणी आलं, पाणी घरात शिरतंय. एका क्षणात सगळं अंधारात गेलं. लोक छतावर चढले, काहींना मुलांना डोक्यावर उचलून घेतलं आणि काहींनी शेवटचा प्रयत्न करत आपल्या घरच्यांना वाचवायचा प्रयत्न केला. सकाळ झाली, पण सूर्यानेही त्या गावाकडे बघितलं नाही. सगळं शांत, फक्त पाण्यात तरंगणारे लाकूड, कपडे आणि शेतमाल आणि दुःख. लाखी गावातील अडीचशेहून अधिक घरं उद्ध्वस्त झाली. शेतातील पिकं, कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा सगळं वाहून गेलं. एका रात्रीत शेतकरी कर्जात गेला आणि आयुष्यभराचा मेहनतीचा घाम पाण्यात मिसळला. माझं घर गेलं, गुरं गेली, मुलांच्या शाळेचे बॅगही सापडले नाही. लोकांनी खायला दिला आहे म्हणून जगतोय, पण कसली दिवाळी करायची साहेब? त्या शब्दांमधला असहाय्यपणा तुम्ही ऐकू शकता का? हेच ते लोक आहेत ज्यांनी वर्षभर शेतात काम करून देशाचं अन्न उगवलं, पण आता त्यांच्याच ताटात फक्त लोकांनी दिलेला भात आहे. पुरानंतर सरकारी यंत्रणा आली, सर्वे झाला, पण जोपर्यंत माणसाच्या घरात चूल पेटत नाही तोपर्यंत आकडे काहीच सांगत नाही. सदर गावात मदतीच्या नावाखाली शंभर रुपये, हजार रुपये मिळाले, काहींना दहा हजार रुपयांची मदत झाली, पण त्यातच डिझेल जनरेटर, औषध आणि खाणं सगळं गेलं. कागदावर सर्वांना मदत मिळाली, अधिकारी म्हणाले, पण त्या कागदावरचं शेत अजूनही पाण्यात आहे. साहेब, लोक अजून तंबूमध्ये राहत आहेत, कपडे ओले आहेत, कपडे सुकवायला जागा नाही, शाळा बंद, मंदिर बंद आणि मनही मोडली आहेत. त्या पुरात लाखी गावातील एक आई मंगला, ती दोन मुलांसह घराच्या छतावर तीन दिवस बसली होती. खाली पाणी, आजूबाजूला मृत प्राणी आणि दूरवरून येणारे हेलिकॉप्टरचे आवाज. मंगला सांगत होती, माझं छोटं मूल रडत होतं, मला वाटलं आता सगळं संपलं आहे, पण तिसऱ्या दिवशी एक नाव आली आणि आम्हाला वाचवलं. ती वाचली, पण तिचं घर गेलं, पीक गेलं आणि तिच्या नवऱ्याचं आयुष्य बदललं. आज ती शेजारच्या घरात राहते. दिवाळीच्या दिवशी ती फक्त म्हणाली, आमचं घर गेलं, आता दिवाळीचा अर्थच उरला नाही. परंडा तालुक्यातील दिवाळी यंदा वेगळीच होती. कोणी फटाके नाही, कोणी दिवे नाही, फक्त ओलसर भिंतीवर काही मातीचे दिवे. एका कुटुंबाने सांगितलं, यावर्षी दिवे लावले पण लक्ष्मीचं आगमनच झालं नाही.
कुणी दिवाळी साजरी केली नाही, कारण घरात दिवा लावायला छतच उरला नाही. कुणी मातीचा दिवा लावला, पण तो दिवा पाण्याने भिजला. हीच त्या गावाची दिवाळी होती, अंधारातली दिवाळी. पण माणूस कधी हारत नाही. या गावातही काही युवकांनी मदतीचा हात पुढे केला. कोणी अन्नदान सुरू केलं, कोणी कपडे जमा केले, तर काही डॉक्टरांनी विनामूल्य तपासणी केली. लोकांनी दिलेलं खातोय हे वाक्य आता फक्त दुःख नाही, तर कृतज्ञतेचं प्रतीक बनलं आहे. कारण अजूनही माणुसकी जिवंत आहे. एका छोट्या मुलाने दिवा लावताना सांगितलं, मी हा दिवा त्या लोकांसाठी लावतोय ज्याचं घर गेलं, पण आशा अजूनही जिवंत आहे. आपण दिवाळीत फटाके फोडतो, महाग कपडे घेतो आणि मिठाई वाटतो, पण या लाखो लोकांसाठी दिवाळी म्हणजे फक्त जगणं. त्यांचं घर गेलं, शेती गेली, पण माणुसकी गेली नाही. कधी कधी दिवे लावणं म्हणजे प्रकाश नाही, तर आशा लावणं असतं. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर या दिवाळीत फक्त एक दिवा त्या शेतकऱ्यासाठी लावा, जो अजूनही चिखलात उभा राहून आपल्या देशासाठी अन्न पिकवतोय. घर मोडलं, शेत गेलं, पण मन अजून जिवंत आहे. आणि जोपर्यंत मनात आशा आहे तोपर्यंत अंधारातली दिवाळी कधीच कायमची राहणार नाही. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.